लोटे एमआयडीसी मधील कोकोकोला कंपनीवरती मूकमोर्चा काढण्यात आलाय. नोकऱ्यांमध्ये प्राधान्य न दिल्यानं ग्रामस्थ हे आक्रमक झालेत. काळ्या फिती बांधून कंपनीचा निषेध करण्यात आलेला आहे. स्थानिकांना या ठिकाणी नोकरी न दिल्यानं गावकऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. कंपनीवरती मूकमोर्चा काढलेला आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातली सर्वात मोठी एम I D C म्हणून पाहिली जाणारी लोटे एम I D C, या एम I D सीमध्ये कोकाकोला कंपनी आहे, ही काही महिन्यांपूर्वी आली. आज आपण बघतोय कोकणामध्ये ज्या कंपन्या आणल्या जातात, प्रोजेक्ट आणले जातात, हे स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी आणले जातात. मात्र या ठिकाणी आपण बघतोय अशा प्रकारचे हे स्थानिक आहेत अजगणी गावचे ग्रामस्थ, हे मूक मोर्चा आता त्यांनी कोकोकोला कंपनीच्या इथे नेला होता, पुन्हा एकदा ग्रामपंचायतच्या या ठिकाणी येत आहेत. याचा प्रमुख उद्देश आहे ग्राम स्थानिक स्थानिक जे अजगणी गावातील जी लोक आहेत यांना रोजगार मिळावा, नोकरी मिळावी यासाठी आपण बघतोय तोंडाला काळ्या फिती बांधून मूक मोर्चा आहे तो हा या ठिकाणी काढला जातोय. या मूक मोर्चामध्ये स्थानिक गावातले सर्व जे नागरिक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, हे सर्व नागरिक या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. कोणत्याही प्रकारची घोषणा न देता निषेध दर्शवत आहेत. काळ्या फीत बांधलेल्या आहेत तोंडाला. असंख्य महिला या मोर्चामध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात. कोकणामध्ये जे प्रोजेक्ट आणले जातात या प्रोजेक्टमध्येच प्रमुख उद्देशाने आणले जातात की स्थानिकांना प्राधान्य मिळावं, बेरोज सुशिक्षित बेरोजगार असतील त्यांना नोकऱ्या मिळाव्या, मात्र स्थानिकांना ह्या नोकऱ्या मिळत नाहीत. यासाठी यांना आता रस्त्यावरती उतरून मूक मोर्चा आहे तो काढला काढावा लागतोय. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी याची दखल घ्यावी अशी इथल्या स्थानिकांची मागणी आहे. रवींद्र कोकाडे, Jai Maharashtra, रत्नागिरी.